नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
बेळगाव जिल्हा बँकेवर सहा जण बिनविरोध. यामध्ये राहुल जारकीहोळी, अमरनाथ जारकीहोळी, विश्वास वैद्य, गणेश हुक्केरी, नीलकंठ कप्पलगुद्दी तसेच विरूपाक्ष मामनी यांची बिनविरोध झाले आहेत. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पंचवार्षिक निवडणुकीत जोल्ले व जारकीहोळी विरोधात कत्ती यांच्यात चुरशीचे राजकारण चालले असताना शनिवारी उमेदवारी अर्ज सादर करण्याचा शेवटच्या दिवसापर्यंत जोल्ले जारकीहोळी गटाचे तेरा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचे सुपुत्र राहुल जारकीहोळी, बेळगाव क्षेत्रातून माजी मंत्री व विद्यमान आमदार रमेश जारकीहोळी यांचे सुपुत्र अमरनाथ जारकीहोळी गोकाक पी के एसमधून बिनविरोध निवडले गेले आहेत. यरगट्टीतून विश्वास वैद्य, मुडलगीतून नीलकंठ कप्पलगुद्दी, सौंदत्तीतून विरूपाक्षी मामणी, चिक्कोडीतून आमदार गणेश हुक्केरी जिल्हा बँकेवर बिनविरोध निवड केले. निवडणुकीत माजी खासदार रमेश कत्ती गटाने अद्याप खाते खाते उघडलेले नाहीत. जिल्हा बँक निवडणूक रिंगणात रामदुर्ग मतक्षेत्रातून श्रीकांत ढवण, हुक्केरीतून माजी खासदार रमेश कत्ती विरोधात राजेंद्र पाटील, कागवाडमधून आमदार राजू कागे, श्रीनिवास पाटील, अथणीतून माजी उपमुख्यमंत्री व विद्यमान आमदार लक्ष्मण सवदी विरोधात माजी आमदार म महेश कवटळ कुमटळी यांच्या रंगतदार लढत होणार आहे. अन्य क्षेत्रातून महांतेश कवटगी मठ, राजेंद्र अंकलगी, पंचनगौडा ध्यामनगौडर, गुरु मेटगुड यांनी माघार घेतली असून विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी रिंगणात आहेत. बारा रोजी अर्जाची छाननी असून सोमवार तेरा रोजी उमेदवारी मागे घेण्याची तारीख आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.